नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बागलाण तालुक्यातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा सरकार विरोधातला असंतोष बघता उद्या सटाणा शहरामध्ये रास्ता रोको आंदोलन होणार आहे. बागलाण तालुक्यातल्या सर्व शेतकरी संघटना आणि कांदा उत्पादक शेतकरी उद्या शिवतीर्थासमोर रास्ता रोको आंदोलन करणार आहे. बागलाण तालुक्यातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा अन्यायाविरोधात उद्या दिनांक 15 सप्टेंबर रोजी सटाणा येथल्या शिवतीर्था समोर रास्ता रोको आंदोलन होणार आहे. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक डॉक्टर राहुल सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली या आंदोलनाचे आयोजन करण्यात आले असून याला बागलाण तालुका शेतकरी संघटना, शरद जोशी गट, रयत क्रांती संघटना, प्रहार शक्ती संघटना आणि कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचा या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा मिळाला आहे. तसेच या आंदोलनाला किशोर सूर्यवंशी, किरण मोरे, देवीदास आहिरे, पोपटराव आहिरे, गौरव सोनवणे यांच्यासह अनेक शेतकरी नेते आणि कार्यकर्त्यांचा देखील सहभाग व पाठिंबा मिळाला आहे. शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या आंदोलनात सहभाग नोंदवावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. कांद्यावरील अन्याय, उत्पादन खर्च आणि शासनाच्या उदासीनतेविरोधात हा संघर्ष प्रभावी ठरण्याची चिन्हे दिसत आहेत. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.
नमस्कार. उद्या दिनांक 15/9/2025 रोजी सकाळी 9 वाजता शिवतीर्थ सटाणा येथे शेतकरी आणि शेतकऱ्यांचा प्रश्न, कांदा प्रश्न, कांद्याला जो हमीभाव मिळत नाहीये, कांद्याला जो भाव घसरण होते, त्याच्या संदर्भात शासनाचे कुठे धोरण नाहीये, त्या संदर्भात शेतकरी शासनास ठणावून सांगणार आहेत. आणि या मोर्चात सर्व शेतकऱ्यांनी आणि शेतकऱ्यांच्या संदर्भात सर्व संघटनांनी जास्तीत जास्त लोकसंख्येने उपस्थित राहून आणि या मोर्चास यशस्वी करण्यासाठी आपण उपस्थित राहावे ही विनंती.
सर्व शेतकरी आणि सर्व शेतकरी संघटनांना मी जाहीरपणे आवाहन करतो की शेतकऱ्यांवर आता जे कांदा संकट ओढवलेलं आहे, नाफेड NCCFची जी कांदा विक्री चालू आहे ती तत्काळ बंद होण्यासाठी, त्यानंतर कांद्याला रास्त भाव मिळण्यासाठी आणि कांद्याबाबत केंद्राचे निर्यातीबाबत जे दरसोडवरतीचं धोरण आहे ते बरोबर करण्यासाठी आपण सगळ्यांनी, सर्व शेतकऱ्यांनी उद्या दिनांक 15/9/2025 रोजी आपण सगळ्यांनी शिवतीर्थ सटाणा येथे सकाळी 9 वाजता जास्तीत जास्त संख्येने हजर राहावे ही मी बागलाण तालुका शेतकरी संघटनेतर्फे सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो.